नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्व? मजेत आहात ना? आज आपण स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर खारं वांग हे रेसिपी घेऊन आलो आहोत. त्यासाठी आपण मध्यम आकाराची वांगी घेतली, अगोदरच ती व्यवस्थित धुवून घेतली आहेत आणि त्याचे थोड्या प्रमाणात आपण देठ कट करून घेणार आहोत. कट करून आपण उभे त्याला चार कट मारणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये मसाला भरता यावा. हे बघा, आपण मसाल्यासाठी शेंगदाण्याचा कूट, गरम मसाला आणि थोडंसं मीठ टाकले. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकत आहोत. कोथिंबीरने पण खूप छान चव लागते. थोडासा छोटा कांदा टाकलाय आणि एक छोटा टोमॅटो आपण टाकत आहोत. त्यानंतर आपण चवीसाठी लाल तिखट टाकत आहोत आणि थोडंसं मीठ टाकत आहोत. सर्व एकत्र करून घ्यायचे. अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचे म्हणजे स सर्व एक मसाला एकत्र होईल. नंतर आपण वांग्याचे जे मध्ये काप केला होता त्यामध्ये बघा अशा प्रकारे आपण कट करून घेतला आहे, त्यामध्ये वांग्याचा मसाला व्यवस्थित भरून घेत आहोत. अशा प्रकारे मैत्रिणींना करून बघा, घरात सर्वांना खूप आवडेल. खारं वांग हा सर्वांच्या आवडीचा पदार्थ आहे, तरी पण या पद्धतीने करून बघा, सर्वजण खूप आवडीने खातील. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा अशा प्रकारे आपण भरून घेऊ शक सर्व वांगी. आपल्याला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर याप्रमाणे आपण रेसिपी करा आणि कमेंट्समध्ये त्या कशा झाल्या त्याचा मला रिप्लाय द्या. तु तुमच्या एका कमेंट्सनी पुढची रेसिपी करण्या करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. अशा प्रकारे आपण सर्व वांगी भरून घेणार आहोत. खूप सुंदर होते. खाऱ्या वांग्याची चव तर खूप छान लागते. करून बघा मैत्रिणींनो. vang हा जवळजवळ बऱ्याच लोकांना खूप आवडतो पदार्थ हा. असं दाबून दाबून व्यवस्थित भरायचं आहे आणि नंतर आपण जो राहिलेला मसाला आहे तो नंतर तेलामध्ये टाकणार आहोत. सर्व मसाला भरून झाला की आपण प्रथम पॅनमध्ये तेल टाकले, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकली आहे. ती तडतडली की आपण त्यामध्ये थोडंसं आल्या लसणाची पेस्ट टाकत आहोत. व्यवस्थित सर्व हलवून घ्यायचं आहे. कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. सर्व हलवून झाले की आपण एक एक vang त्यामध्ये सोडणार आहोत. आपण प्रथम वांगी त्यामध्ये सोडली की ते तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहोत, म्हणजे vang शिजायला जास्त वेळ लागणार नाही. मंद गॅसवर सर्व करायचं आहे, जास्त मोठा पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, म्हणजे व्यवस्थित वांगी भाजल्या जातील. बघा अशा प्रकारे खालीवरून करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मंद गॅसवर झाकण ठेवून पाच मिनटं ठेवणार आहोत. पाच मिनिटानंतर बघा आपण असं काढून घेतलं आहे आणि त्यांना पूर्ण पुन्हा वांग्यांना खालीवर करून घेणार आहोत. बघा कलर बदलला आहे की नाही, भाजले गेली आहेत वांगी. आणि जो राहिलेला मसाला आहे तो आपण त्यामध्ये टाकणार आहोत. मसाला टाकून व्यवस्थित सर्व हलवून घ्यायचं आहे. इतका सुंदर वास येतोय की अगदी खावंसं वाटतंय. आणि थोडंसं वरण मीठ टाकून गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे जी अर्धवट शिजायची राहिली ती व्यवस्थित शिजून निघेल. बघा किती सुंदर झाले खारं vang. त्यानंतर आपण चवीसाठी थोडीशी कोथिंबीर टाकत आहोत. सुंदर झालंय ना? अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण अवश्य करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कशी झाली भाजी त्याचा प्लीज रिप्लाय रिप्लाय द्या. आपल्या एका कमेंटमुळे करा अजून उत्साह येतो नवीन नवीन रेसिपी करण्यासाठी. बघा किती सुंदर झालंय आणि शिजलंय पण मऊसूत. जास्त आपण पाणी पण घातलं नाही आहे आणि जास्त वेळ पण भाजी करण्यासाठी लागला नाही. बघा किती सुंदर झाली आहे वांग्याची भाजी, खारं vang. माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप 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 धन्यवाद.